याची कॉस्ट आहे 2,050,000, म्हणजे ऑलमोस्ट 12,000 रुपये इंडियन रुपीज होतात. आणि हे 2.5 तास, हे सॉरी 35 मिनटं आहे, 35 ते 25. आणि ह्याची कॉस्ट आहे 1,000,050, म्हणजे अराउंड किती होते, 5,000 रुपये होतील. हे पण सेम टायमिंग आहे, पण याच्यामध्ये पण बघा इथे बसलेला असतो माणूस तो आणि पुढे तुम्ही बसता, असं बेस्ट आहे. आणि असं का आहे. बाकी इकडची लोक चांगली आहेत आत्तापर्यंत तरी, म्हणजे तुम्ही कम्पेअर केलात ना सगळे व्हिएतनाम, त्याच्यानंतर कंबोडिया, थायलंडपेक्षा लाओस बेस्ट आहे मी म्हणेन. लोक व्यवस्थित आहे. इवन मी काल एका जर्मनवाल्याशी बोलत होतो आम्ही रात्री, तर तो सुद्धा सांगतोय की लाओस बेस्ट आहे. फक्त लॉंग प्रभा हे थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, बाकी इकडे ॲक्टिव्हिटी करण्यासाठी भरपूर आहे. म्हणजे तुम्हाला असं काय आता हे इथे त्यांनी दिलं आहे, तर तिथं बलून आहे, हे बऱ्यापैकी एक वेळ वाया म्हणत नाही, वेळ जाऊ शकतो तुमचा. येते उद्या निघायचं आहे, तर म्हटलं इथे केस कापण्यासाठी स्वस्त आहेत, तर हे साईडने असं फक्त कट मारून घेतो आणि तिकीट बुक करतो. तिकीट पडत आहे 150ला, म्हणजे इंडियन रुपीजमध्ये होतील 400 600 रुपये, 600 रुपयाला. 2 तासाची जर्नी आहे, 162 किलोमीटर आहे. तर बघूया. असं अशा गाड्या येतात पहिले, त्या तुम्हाला पिकअप करतात तुमच्या हॉटेल हॉस्टेलवरून. आणि इवन काल मी त्यांना रेट विचारला, तर तो रेट प्रायव्हेट रूमचा मी जिथे, तर तो फक्त $1 एक्स्ट्रा आहे, म्हणजे 80 रुपये एक्स्ट्रा फक्त देऊन मला हॉस्टेलवरून प्रायव्हेट रूम भेटू शकतात. पण जाऊ दे आता, काय उद्या सोडायची वेळ आली, इतके झाले 2 आठवडे राहिलो. आणि खरंच हे आवडलं शहर मला, स्वस्त आहे, लोकं चांगली आहेत आणि भरपूर ॲक्टिव्हिटी आहे. जावा नदीवरती आंघोळ करून या, असंतलं.
सिटी एकदम चकाचक आहे यांची, कॅपिटल आहे Vientiane, VT बोललं जातं. आणि ही बँक, पुरं कॉर्पोरेट एरिया आहे आणि एम्बेसी आहेत आजूबाजूला. जे हॉस्टेल बुक केलेलं तर ते स्वस्त पण होतं, पण त्यांनी कॅन्सल केलं तिथे गेल्याच्या नंतर. काय झालेलं आहे, त्यांनी रूम ऑलरेडीच फुल केलेलं, त्याच्यामुळे कॅन्सल करून टाकलं. आता चाललो आहे इंडियन रेस्टॉरंटमध्ये, 2 आठवडे झाले आहेत ते खातोय आणि थोडी चव लागले, मसाले वगैरे असे आपल्या आहे ना बरे वाटतात खाण्यासाठी. तर इथे 3-4 रेस्टॉरंट आहे, तर तिथे जातोय. रेट ठीकठाक आहेत, म्हणजे इंडियाच्या बाहेर जेवढ्या पद्धतीने असायला पाहिजे तसं आहे. कदाचित हे एवढं हे नाही आहे, म्हणजे हे बघा ट्रॅफिकसुद्धा एकदम मेन इथे सिटीमध्ये गावलं आहे, नाही तर पुरा हायवे खाली होता त्या Vang Viengच्या इथून येताना. पण रिव्ह्यू खरंच चांगले आहेत. फॉरेनर म्हणतात आहे की एकदम साधी माणसं आहेत, कम्पेअर टू बाकीचे इतर आहे ना, हे थोडंसं पोलाईटच वाटलं आहे लाओस. लोक एकदम सॉफ्ट आहेत बोलण्यामध्ये. हे बघा, हे पुन्हा आतमध्ये बुद्ध इतके सुंदर सुंदर आहेत ना, पण तुम्ही बोर होत जाल. काय म्हणा, सारखं सारखं तेच दाखवतो.